नमस्ते, Pragati's kitchen and Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या शिळ्या पोळ्यांपासून अगदी अशी भन्नाट रेसिपी तयार करणार आहोत. तुम्ही तुमच्या घरातलं सगळं सामान वापरून ही रेसिपी बनवू शकतात आणि अगदी सोपी इंटरेस्टिंग रेसिपी घरातल्या मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडेल. तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा ही रेसिपी देऊ शकणार बनवून. आणि जर तुम्ही रेसिपी बघितली तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. इथे मी चार चपात्या घेतलेल्या आहेत. ह्या माझ्या रात्रीच्या उरलेल्या पोळ्या आहेत. तर आपण याच्याकरता आतमध्ये भरण्याकरता स्टफिंग तयार करून घेऊया. पहिल्यांदा स्टफिंग करता इथे मी घेतलेला आहे एक छोटा साईजचा मी पत्ताकोबीचा कांदा घेतला होता. त्याला मी असं छान बारीक किसून घेतलेला आहे किसणीने. अशा पद्धतीने किसला ना की तो खाताना पण अगदी छान लागतो, जास्त जाड पण नका किसू. आता आपण याच्यामध्ये काय करूया, पहिल्यांदा थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे साधारण एक ते दीड चमचा मीठ टाकूया, म्हणजे त्याचं जे एक्स्ट्रा जे मॉइश्चर असेल ते सगळं निघून जाईल आणि आपल्याला अगदी छान व्यवस्थित पत्ताकोबी मिळेल. हे बघा, अशा पद्धतीने मी मिक्स करून याला पाच मिनिटांकरता बाजूला ठेवून घेते. ठीक आहे. त्यानंतर इथे मी बाकीचे व्हेजिटेबल्स कापून घेतलेले आहेत. हे बघा, त्या, त्या पद्धतीने इथे मी कांदा घेतलेला आहे एक मोठा असा बारीक चिरून, शिमला मिरची घेतलेली आहे मी, गाजर घेतलेला आहे असं बारीक छान किसून घेतले, म्हणजे खाताना मुलांच्या असं दाताखाली येणार नाही, ते खाऊ पण शकतील व्यवस्थित. तुमच्याकडे जर बीट असेल तुम्ही बीटसुद्धा घेऊ शकता, ते पण अगदी छान असतात. तर माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी स्किप केलेले आहे. आलं लसूणची इथे मी असं अद्रक आहे ना आणि लसूण बारीक अशा बारीक ह्या किसण्याने मी असं त्याला ह्या किसण्याने किसून घेतलेलं आहे. किंवा तुम्ही कुटून पण टाकू शकता किंवा तुम्ही चॉप करूनसुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने बाकीचे व्हेजिटेबल घेतले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये कुठलेही व्हेजिटेबल्स ॲड करू शकतात आणि तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे पण तुम्ही टाकू शकतात. हे बघा, आता पत्ताकोबीला आपल्या मीठ टाकून पाच ते सात मिनटं झालेले आहेत. आता आपल्यातलं पूर्ण एक्स्ट्रा जे पाणी आहे ना ते काढून घेऊया, असं पिळून काढूया. बघा, आपोआप पाणी निघतंय, याच्यातच पिळा आणि पिळून पिळून तुम्ही दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढा, जसं की मी ह्या प्लेटमध्ये काढते. हे बघा, म्हणजे ते स्टफिंग आहे ना आपलं, तसं त्याच्यामध्ये ओलसरपणा राहणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण पत्ताकोबीचं हे असं पाणी काढून घेते. हे बघा, पूर्ण पत्ताकोबी मी अगदी व्यवस्थित पिळून घेतलेलं आहे. आता किती ड्राय झालं तुम्ही पाहू शकता, त्यातलं पूर्ण मॉइश्चर निघून गेलेलं आहे. थोडंफार राहिलं तर चालेल, ठीक आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही त्याला व्यवस्थित पिळून घ्या. आता आपण एका साईडला कढई ठेवूया. हे बघा, आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपण छान तापू देऊया. मग आपण याच्यात टाकूया एक ते दीड पळी तेल किंवा एक ते दीड टेबलस्पून तेल. जास्त पण नका ॲड करू, नाहीतर मग जास्त ऑइली होऊन जाईल आपलं स्टफिंग, त्याच्यामुळे. आता तेल आपण छान गरम होऊ देऊया. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकूया एक चमचा जिरं. जिरं छान तडतडू देऊया आपण. मग आपण याच्यात टाकूया. आता इथे मी गॅसची फ्लेम थोडी लो केलेली आहे. आता आपण याच्यात टाकूया अद्रक आणि लसूणची पेस्ट केली ना ते थोडीशी तिला आपण जास्त पण डार्क करू नका, थोडीशी अगदी तेलामध्ये फ्राय करा.
त्यानंतर आपण याच्यामध्ये हे सगळ्या ज्या व्हेजिटेबल्स कापल्या त्या सगळ्या टाकायच्या आहेत. कांदा, शिमला मिरची, गाजर हे सर्व आपण टाकून देऊया. ठीक आहे, आता आपण याला थोडं सॉटे करून घेऊया. जास्त वेळ आपल्याला यांना शिजवायचं नाही आहे, थोडंसं ना क्रंचीनेस लागला पाहिजे आपल्या स्टफिंगमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला त्या पद्धतीने याला फ्राय करायचं आहे. आणि हाच मसाला वापरून तुम्ही ना भरपूर पदार्थ बनवू शकता. जसं की तुम्ही आता मी सांगितल्याप्रमाणे आपण ह्या चपातीमध्ये पण स्टफिंग करू शकतो, सँडविचमध्ये पण तुम्ही ब्रेडमध्ये हा मसाला लावू शकतात. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं चीज वगैरे पण ॲड करू शकतात किंवा तुम्ही मोमोजमध्ये सुद्धा हा मसाला वापरून मोमोज बनवू शकतात. तुमच्या टेस्टनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशातही हा मसाला स्टफिंग करून पदार्थ बनवू शकतात. इतका छान लागतो हा मसाला, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान लागेल. मुलांना एकाच्या एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या नक्की खातील. हा बघा, आता अगदी मी थोडंसं सॉटे केलेलं आहे याला. आता आपण हा पत्ता कोबी ना तो पण टाकून देऊया याच्यामध्ये. थोडीशी गॅसची फ्लेम इथे लो टू मिडियम करते आणि याला पण मी थोडंसं असं सॉटे करून घेते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. थोडंसं आपल्याला याच्यातलं मॉइश्चर काढायचं, त्याच्यामुळे आपल्याला थोडं ना शिजवावं लागतं, जास्त पण ओव्हर कुक करायचं नाही आपल्याला, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. हे बघा, अगदी एका दोन मिनिटापर्यंत मी याला असं हलवत राहिली आणि थोडंसं याच्यातलं मॉइश्चर आपलं कमी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपल्याला याच्यात काय टाकायचं आहे, आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ चवीपुरतं. इथे मी एक चमचा मीठ टाकलेला आहे. एक चमचा आपण टाकूया सोया सॉस, एक चमचा आपण टाकूया विनेगर. याला चांगलं मिक्स करून घेऊया आपण. अगदी छान सुगंध येतोय. आपण बाहेर स्ट्रीट फूड कसं खातो तेव्हा आपल्याला चायनीजची कशी छान सुगंध येतो तसा आपल्याला छान याचा सुगंध येतो. बाहेरचे चायनीज खाण्यापेक्षा तुम्ही घरी पण अशा पद्धतीने बनवून बघा, हा एक प्रकारे चायनीजसारखाच मसाला तयार होतो, खूप टेस्टी लागतो आणि अगदी सोप्या पद्धतीने, काही जास्त कठीण नाही आहे. हे बघा, आता छान मिक्स झालेलं आहे आपलं हे. थोडेसे तुम्ही एखाद चमचा रेड चिली सॉस टाकते, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार याच्यामध्ये कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही रेड चिली पेस्टच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही ॲड करू शकतात. परत आपण मिक्स करून घ्या व्यवस्थित. बस, तुम्हाला वाटतं तुम्ही थोडंसं याला टेस्ट करू शकतात आणि याच्यामध्ये मिठाची वगैरे अशी क्वा क्वांटिटी कमी जास्त झाली असेल तर तुम्ही ॲड करू शकतात.
आता एक चमचा याच्यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो केचप. याच्यामुळे आपण जे सोया सॉस वगैरे जे टाकलेलं आहे, सोया सॉस, विनेगर, या सगळ्यांची टेस्ट आपल्याला बॅलन्स होईल आणि आपला हा स्टफिंगचा मसाला अगदी छान टेस्टी लागेल. आता याच्यामध्ये मी जे पण तुम्हाला टाकून दाखवलेले आहे सोया सॉस, विनेगर किंवा टोमॅटो केचप, याचं प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही असंच टाकूनसुद्धा बनवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टेस्ट करून थोडंफार कमी जास्त करू शकतात. आता आपला मसाला तयार झालेला आहे. याला तसं शिजवायची गरज नाही, झाकून वगैरे शिजवायची गरज पडत नाही याला. हा असाच छान लागतो. हे बघा, मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. हे बघा, मसाला मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा खूप गरम आहे ना, आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याला वापरायचा आहे. अगदी छान टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मसाल्याला, आणि अगदी मस्त व्यवस्थित, जास्त पण त्याला आपण ओव्हरकुक केलेलं नाही आहे. थोडंसं क्रंचनेस प्रत्येक भाज याच्यामध्ये आहे, भाज्यांमध्ये आहे आपल्या, त्याच्यामुळे तुम्हाला पण अशा पद्धतीने करायचं आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊया. हे बघा, आपला मसाला छान थंड झालेला आहे. आता आपण मस्त पराठ्यामध्ये याला भरूया. आता इथे मी एक पोळपाट घेतले असं, त्याच्यावरती आपण आपल्या रात्रीची उरलेली चपाती घेतलेली आहे मी. ठीक आहे. आता आपण काय करायचं, याच्यावर टा-, आपण लावायचं आहे स्टार्टिंगला टोमॅटो केचप. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितीही लावू शकतात, असं काही नाही. तुम्ही याच्यावरती मेयोनीज पण लावू शकतात, पण आता मी फक्त टोमॅटो केचप लावते. जर तुमच्या मुलांना आवडत असेल तुम्ही मेयोनीज पण लावू शकता. ठीक आहे. असं पूर्ण आपल्याला याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती आपण जे स्टफिंग केलेलं आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. असं एका साईडला आपण लावू, म्हणजे आपल्याला फोल्ड करताना जड नको जायला. मस्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त भरू शकतात. हे बघा, अशा पद्धतीने भरून घेतलेलं आहे मी. आता आपण याला ना फोल्ड करायचं आहे. हे केचप आणि हे लावल्यामुळे काय होईल, याला ना छान असं व्यवस्थित आपल्याला फोल्ड करताना चिपकेल, म्हणजे ते, म्हणून आपल्याला हे लावायचं आहे. आता आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण याला चपातीला फोल्ड करून घेऊया. ठीक आहे. हे बघा, मस्त पॅक बन झा पॅक झालेली आहे ही केचप लावल्यामुळे. आता मी दुसरीसुद्धा बनवून घेते. सेम प्रोसेस करूया आपण. तुम्ही याच्याऐवजी पिझ्झा पास्ता सॉस, आता मी पिझ्झा पास्ता सॉस लावते याच्यावर, टोमॅटो केचप न लावता. तुम्ही याच्यावरती चीजही स्प्रेड करू शकतात, ते पण छान लागेल. तुम्ही पनीरचे तुकडे असे बारीक बारीक करून ह्या स्टफिंगमध्ये टाकून ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा तुम्ही पनीर किसून टाकू शकता, तसं तर ते पण चालेल.
आता याला पण आपण सेम प्रोसेस करूया आणि रोल करून घेऊया. बघा आता इथे मी दोन चपात्या रोल केलेला आहे, अजून दोन चपात्या उरल्या आहेत, त्याला नंतर करेल. जेव्हा पण तुम्हाला द्यायचं असेल मुलांना खायला तेव्हा तुम्ही गरम गरम करून देऊ शकता किंवा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा मुलांना फॉईल पेपरमध्ये छान रॅप करून देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या अगदी आरामात खातील, हे तुम्हाला मी खात्री देऊन सांगते. आता आता इथे मी एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला. हे बघा पॅन छान गरम झालेला आहे. पॅन छान गरम झालेला आहे, आपण याच्यावर थोडं तेल टाकूया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकतात. इथे मी तेल लावते. आता तेलावरती आपण छान आपल्या पराठ्याला ठेवूया. जी आपण बंद केलेली बाजू आहे ती आपण खाली ठेवायची, म्हणजे ती अगदी छान व्यवस्थित पॅक होऊन जाईल. आणि आपल्याला याला छान चारही बाजूने व्यवस्थित क्रिस्पी होस तोपर्यंत मस्त शेकून घ्यायचं आहे. याला याच्यामध्ये तेल पण कमी लागतं आणि हेल्दी पण आहे ही रेसिपी. मुला तुम्ही मुलांना आरामात देऊ शकता. तुम्ही भलेही मुलांना शिळ्या पोळ्यांच्या ऐवजी ताज्या पोळ्यांचाही वापर करून करून देऊ शकता, तसं काही नाही. पण जर कधी तुमच्याकडे शिळ्या पोळ्या उरल्या असेल तर तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला व्यवस्थित याला छान शेकायचे आहेत पोळ्यांना, क्रिस्पी होस तोपर्यंत. बघा छान क्रिस्पी मी यांना शेकलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मी काय करेल, यांना जरासं अजून मधून असा एक कट मारेल, ठीक आहे. हे बघा आता मी यांना असं हाफ हाफ कट मारून घेतलं. आता परत मी हा पण भाग आहे ना असं छान अगदी शेकून घेणार आहे अशा पद्धतीने, म्हणजे अगदी चारही बाजू मस्त शेकल्या जातील. याच्यामध्ये गॅसची फ्लेम तुम्हाला थोडीशी लो करून शेकायचं आहे, म्हणजे अगदी छान क्रिस्पी होईल, जळत पण नाही आपला पराठा हा केलेला. तुम्ही याला फ्रँकीसुद्धा म्हणू शकतात. हे बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या मस्त छान शेकून घेऊया. आपलं स्टफिंग ऑलरेडी शिजलेलं असतं व्यवस्थित, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त काही यांना शिजवायची गरज पडत नाही. फक्त याला आपल्याला क्रिस्पी करायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवं तेवढं क्रिस्पी याला करू शकता. बघा छान झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. अगदी मस्त कलर आलेला आहे आणि क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा तयार झालेले आहे आपल्या रात्रीच्या उरलेल्या चपातीपासून अगदी भन्नाट रेसिपी. किती छान दिसते तुम्ही पाहू शकताय. अगदी वाटणार पण नाही कोणाला की हे रात्रीच्या पोळ्यांपासून केलेली आहे. आणि मुलं तर अगदी ही प्लेट बघूनच खुश होतील, अगदी खाण्यासाठी ते आतुर होतील आणि एका चपातीच्या ऐवजी दोन पोळ्या तर आरामात खातील, हे तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते. आणि स्टफिंगसुद्धा अगदी किती छान याच्यामध्ये स्टफ झालेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये चीजसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे आणि किती मस्त क्रिस्पी बनले तुम्ही पाहू शकता. तुम्ही यांना केचपसोबत किंवा दहीसोबत किंवा नुसतं असंचही खाऊ शकतात, खूप टेस्टी लागेल. नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आव आवडत असतील जास्तीत जास्त तर तुम्ही शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Bye bye.